नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतनश्रेणी व वाढीव भत्ता लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाकडून दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामध्ये सामान्य प्रशासन विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार वित्त विभाग शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसमधील सुधारित वेतनस्तर सामान्य प्रशासन विभागांतर्गत राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोगातील लघुलेखक उच्चश्रेणी इंग्रजी व लघुलेखक निम्नश्रेणी इंग्रजी आणि लघुलेखक निम्नश्रेणी मराठी या संवर्गाच्या कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहे. यामध्ये लघुलेखक उच्चश्रेणी या पदाची समितीने शिफारस केलेल्या सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतनस्तर एस सोळानुसार चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अशी सुधारित करण्यात आली आहे. तर लघुलेखक निम्नश्रेणी या पदाची सुधारित वेतनस्तर एस पंधरानुसार एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अशी सुधारित करण्यात आली आहे. सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या दुसऱ्या शासन निर्णयानुसार शासकीय परिवहन सेवेच्या वाहनचालकांना आता एक हजार रुपये प्रतिमहा एवढा धुलाई भत्ता मंजूर करण्यात येत आहे. तसेच शासकीय परिवहन सेवेतील वाहनचालकांना आता दोनशे पन्नास ऐवजी रुपये एक हजार प्रतिमहा एवढा धुलाई भत्ता मंजूर करण्यात येत आहे. याकरिता सर्व वाहनचालकांनी नियमितरित्या स्वच्छ धुतलेले गणवेश परिधान करणे बंधनकारक असणार आहे. याबाबत नोंदणी कक्षातील कर्मचाऱ्यांनी खातीरजमा करणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर सर्व वाहनचालक नियमितपणे गणवेश परिधान करीत असल्याबाबत अंतिम खातीरजमा करण्याची जबाबदारी नियंत्रक यांची असणार आहे. दरमहा वेतन देयकासोबत नियंत्रक यांनी सर्व वाहनचालक नियमितपणे गण गणवेश परिधान करीत असल्याबाबत प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असणार आहे. या संदर्भातील हे दोन्ही शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हे दोन्ही शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.